चलो बुलावा आया आहे माताने बुलाया आहे यांच्यासह मायलेख आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी आणि मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात काल रात्री भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला काल सायंकाळी देवीची सागरसंगीत महाआरती करण्यात आली यावेळी मुख्यमंत्री यांच्या पत्नी लता शिंदे शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवाणी आदींसह शिवसेनेचे इतर पदाधिकारी कार्यकर्ते आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे या महायज्ञाच्या चौथ्या दिवशी उल्हासनगर येथील प्रसिद्ध गायक कमलेश कपूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माता की चौकी कार्यक्रम सादर केला उदो माता राणीचा उदो सह शिवशंकर तसंच झुलेलालच्या भजनांना असंख्य भाविकांनी भक्तिभावपूर्ण दाद दिली सहस्रचंडी हवनात्मक नौकुंडीय महायज्ञाच्या निमित्तानं मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता कमलेश कपूर यांच्या प्रत्येक भजनावर वातावरण प्रसन्न होऊन माताराणीचा भाविकांकडून जय जयकार केला जात होता तर अनेक भाविकांनी तल्लीन होत मातेच्या आराधनेबरोबरच ठेकाही धरला एकविरा आई तो डोंगरावरी लल्लाटी भंडार आई तुझ भवानी तुझ्या कृपेने जयदेवा श्री गणेशा या गीतांनाही भाविकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाची सांगता माताराणीचा प्रसाद वाटप करून झाली महायुतीमध्ये वाटपावरून निर्माण झालेलं विघ्न दूर होऊन नाशिकमध्ये धनुष्यबाणच हवा यासाठी नाशिकच्या शिवसेना नेत्यांनी आता देवीला साकडं घातलंय धर्मवीर शुवस, श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाण्यात सुरू असलेल्या श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवात काल शिवस नाशिक शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी दर्शन घेतलं तसंच धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामाचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा असून तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे यासाठी काम करण्याचं बळ मिळू दे असं साकडं त्यांनी देवीला घातलं यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश कोटवाणी किरण नागपी स्वप्नील लांडगे संतोष बोडके आदीही उपस्थित होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढे कारण पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव सुरू आहे दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला अजय बोरस्ते यांनी भेट दिली यावेळी माध्यमांशी बोलताना नाशिक हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे नाशिक म्हटलं की कुंभमेळा आणि गोदावरी हे विषय महत्त्वाचे आहेत आता कुंभमेळाही जवळ आला आहे की बहुना उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेचं अस्तित्व याच जागेवर अवलंबून आहे ही जागा शिवसेनेसाठी महत्वाची असल्याचं मुख्यमंत्र्यांना पटवून देऊ धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामाचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडून बोरस्ते यांनी नाशिकमधून गोडसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी गेले पंधरा दिवस आम्ही भूमिका मांडत असल्याचं सांगितलं तरी हेमंत गोडसे असो किंवा भुजबळ यांच्यापैकी कोणीही असलं तरी मोदींना पंतप्रधान करणं ही महत्वाचं आहे आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत देशात चारशे पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावेत असं साकडं देवीला घातल्याचंही गोरस्ते यांनी स्पष्ट केलं अत्यंत जागृत असं स्थान आहे आणि खरं तर साकडं घालायला आलो की ह्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा केली आहे की चारशे पार आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र पंचेचाळीस प्लस जागा तर तेच साकडं घालायला आज या देवी मातेकडे आम्ही आलो धनुष्यबाण सुटू नये यासाठी काय प्रयत्न करणार आता गोडसेनंतर तुमचं नाव पुढे येते शिवसैनिकांमध्ये तुमचं नाव चर्चेचं आहे आणि भुजबळ यांना देखील आता त्या सीट दिली तर तुम्हाला धोक्यात जाईल असं देखील समजते नाही मला असं वाटतं की देवीकडे आम्ही एकच प्रार्थना केली आहे की हा धनुष्यबाण हा साधा सुद्धा नाही हा धन आमचे जे आमचं हृदय सम्राट आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आहे आणि हा टिकलाच पाहिजे हा रामाचा धनुष्यबाण आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा लो शिवसेनेला मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे इथं जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा आहे आजपर्यंत इथं शिवसेनेचेच खासदार निवडून आलेत आणि लाखोंच्या मतांनी आले त्यामुळे हा धनुष्यबाण नाशिकमध्ये नक्की टिकेल अशी मला खात्री आहे महापालिका क्षेत्रात नैसर्गिक आपत्ती निवारण आणि नागरिकांची जीवितहानी टाळण्याच्या दृष्टिकोनातून बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी काल संबंधित अधिकाऱ्यांना एका बैठकीत दिले आहेत तसंच धोकादायक इमारती रिक्त करण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या व्यवस्थेसाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत आणि महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं सुरू असल्याच्या मुद्द्यावरून पालिका प्रशासनावर टीका होत असून याच मुद्द्यावरून पालिका आयुक्त सौरभ राव यांनी नाराजी व्यक्त करत बेकायदा बांधकामं रोखण्यासाठी जी पी एस सॅटेलाईट प्रणालीचा वापर करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यापाठोपाठ त्यांनी आता मुंब्रा प्रभाग समिती कार्यालयात घेतलेल्या बैठकीत बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले मुंबई येथील एकूण सहासष्ट धोकादायक इमारतींबाबत तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे या इमारतींची सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता यांच्या टीमनं तातडीनं पाहणी करावी असे निर्देशही आयुक्त राव यांनी बैठकीत दिलेत ज्या इमारतींच्या स्ट्रक्चरल ऑडिटचे अहवाल परस्पर विरोधी आले त्या इमारतींची पाहणी ते दोन्ही स्ट्रक्चरल ऑडिटर आणि नियुक्त केलेले त्रेयस्त ऑडिटर यांनी संयुक्तपणे करून अहवाल द्यावा येत्या काही दिवसात ही कार्यवाही पूर्ण करावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केले जे स्ट्रक्चरल ऑडिटर दिशाभूल करणारा अहवाल देतील त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल असंही पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं भाजपचे चाल आणि चरित्र फार वेगळं आहे ते दाखवतात एक आणि करतात एक अशी भाजपची नीती असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे ठाण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही टीका केली ठाणे आणि कल्याणच्या जागेवरून आव्हाड यांना छेडलं असता त्यांनी ही टीका केली आहे विकासाच्या मुद्द्यावरून भाजपला निवडणुका लढवायच्या नाहीत दोन कोटी नोकऱ्या देणारे होते त्याचं काय झालं आज त्र्याऐंशी टक्के युवक बेरोजगार आहेत याला जबाबदार कोण असा सवालही आव्हाड यांनी उपस्थित केला हिंदू मुस्लिम सोडून भाजप कोणताच प्रचार करीत नसल्याचं आमदार आव्हाड यांनी सांगितलं विविध नोकऱ्यांसाठी परप्रांतीय राज्यात आलेत मराठी माणसाला आता कुठे स्थान राहिलेलं नसल्याचं सांगत ज्या दिवशी मराठी माणसाला पन्नास कोक्यांना विकले त्या दिवसापासून मराठी माणसाचं स्थानही गमावलं गेल्याची खंत आव्हाड यांनी बोलून दाखवली निवडणुकीत खुलेआम अमिष दाखवली जात असल्याबाबत त्यांना विचारलं असता बेशिस्तपणानं भाजपवाले वागत असून निवडणूक विभाग टाकडे दुर्लक्ष करत आहे निवडणूक विभाग हे भाजपवाल्यांच्याच हातचं वाहुलं असल्याची टीकाही त्यांनी केली आहे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की ही जागा आपल्यालाच मिळावी यातून रुस्वे फुगवे होत असतात परंतु वरिष्ठ नेते त्यांची मनधरणी करतील असंही त्यांनी सांगितलं तुमच्या हिताचे निर्णय घेतले नाहीत म्हणून शरद पवार हे संकोचित आहेत असं म्हणावं लागत असल्याचं सांगत आव्हाड यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका केली आता प्रफुल्ल पटेल साहेबांची होती इच्छा होती दोन हजार चार साली आपण बीजेपीवर जाऊया तेव्हा पवारसाहेब नाही म्हणाले तेच प्रफुल्ल पटेल दोन हजार चाळीस चारमध्ये म्हणजे कुठलाही संकोच मळात न बाळगता त्या सिव्हिल एव्हिएशनचे मिनिस्टर झाले माणूस संकोच कधी करतो जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराची लाज वाटते जेव्हा त्याला होणाऱ्या प्रकाराने दुःख वाटायला लागतं तेव्हा तो संकोचित होते ना की नको नको आपल्याकडनं कधी चूक होते हा संकोच हा मनाचा मनाच्या मर्यादा दाखवत असतात यांना मर्यादच नाहीत हे सत्तेसाठी वाटेल ते करतील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन आपला मतदानाचा अधिकार बजवावा यासाठी संपूर्ण शहरात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे ठाणे था महानगरपालिकेच्या किसननगर शाळा क्रमांक तेवीसमध्ये आपण मतदानाचा हक्क बजावणार असा फलक लावण्यात आला असून त्याद्वारे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी देखील या फलकावर स्वाक्षरी करून या मोहिमेत सहभाग घेतला तसंच उपस्थितांना मतदान करण्याचा संदेश दिला या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे तसंच महापालिकेचे इतर अधिकाऱ्यांनीही स्वाक्षरी करून आपला सहभाग नोंदवला जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सभागृह वाढण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदार जागृती व्हावी यासाठी ठाणे महापालिका शाळा क्रमांक तेवीसमध्ये स्वाक्षरी मोहीम फलक लावण्यात आला असून शाळेत येणारे शिक्षक आणि पालक मतदानाचा हक्क बजावणार असल्याबाबत फलकावर स्वाक्षरी करत आहेत आज महापालिका आयुक्त यांनी देखील या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतदान करण्याबाबत नागरिकांना आवाहन केलं